स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या मदतीने बोगस खरेदी, खरेदी रद्द करण्यासाठी कोर्टात जाणार - संजय मुंदडा. स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या मदतीने बोगस खरेदी केला असल्याचा आरोप करत या बोगस खरेदी विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशारा संजय मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी त्यांच्यासोबत रेखा शहा, मनन शहा, चेतना शहा पत्रकार परिषदेत उपस्थित होत्या. स्वस्तिक चित्रपटाची जागा बळकावण्यासाठी खरेदी खतात वापरलेला मोजणी नकाशा देखील बनावट असल्याचा आरोप करत या बनावटगिरी सिटी सर्वे अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीची चौकशी करण्याची मागणी मुंदडा यांनी केली आहे. सिटी सर्वे नंबर चौदा सहासष्ट एक मध्ये विक्री करण्यासाठी एक स्क्वेअर फूट जागासुद्धा शिल्लक नसताना चौदा सहासष्ट एक मध्ये विक्री करणाऱ्यांच्या नावापुढे कोणतेही क्षेत्र नमूद नसताना ज्या क्षेत्राचे वर्णन केले आहे त्या मिळकतीचे कार्ड वेगळे असून त्याचा सिटी सर्वे उतारा व मोजणी नकाशे स्वतंत्र असताना देखील बेकायदेशीरपणे खरेदी केल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. सिटी सर्वे नंबर चौदा सहासष्ट चार मधील स्वस्तिक सिनेमा या जागेवर धुळे न्यायालयाचा व जिल्हाधिकारी यांचा मनाई हुकूम असताना देखील सिटी सर्वे अधिकारी यांनी नोंद न घेता बेकायदेशीरपणे सदरच्या मिळकतीवर नाव लावण्याची घाई केल्याचं देखील पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर चौकशी होऊन कारवाई करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. सिटी सर्वे कार्यालयात कामाचा मोठ्या प्रमाणात लोड असताना देखील यापूर्वी हे कार्यालय अनेक गैरप्रकार उघडकीस आल्याने बदनाम झाले आहे. त्यामुळे नंदुरबारमधील अक्कलकुवा येथे चार्ज असणाऱ्या अरुण ठाकूर यांना स्वस्तिक सिनेमाच्या बेकायदेशीर कामे करण्यासाठीच दोन महिन्यांपासून धुळ्याचा अतिरिक्त चार्ज दिला असल्याचा आरोप देखील संजय मुंदडा यांच्यासह तक्रारदारांनी पत्रकार परिषदेत केला आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे.
असं आहे की धुळे शहरातील ही अत्यंत महत्त्वाची जागा, मोक्याची जागा, एवढी मोक्याची जागा की एवढी मध्यवर्ती जागा धुळ्यात नसताना ही जागेमध्ये काहीतरी धुळ्यातलं एक मोठं काहीतरी तयार व्हावं या स्वप्न घेऊन मी मागील बारा तेरा वर्षापासून काम करत होतो. आणि जेव्हा यांच्या आपसातल्या भाऊबंदकीमध्ये दुखणं मुखण्यामध्ये ही जागा संजय मुंदडाला तर मिळूच द्यायची नाही असं मला वाटतं की त्यांचा उद्देश असेल, त्या हिशोबाने त्यांनी आपले सुधाकर जाधव, काय नाव, चेतन मंडोरे यांच्याशी संपर्क करून त्यांना अशी बनावट खरेदी करून दिली. मला वाटतं सुधाकर जाधव नाना यांनी योग्य ते सगळा तपास करून घ्यावा असं मी त्यांना चार वेळा जाऊन भेटलो, सांगितलं की नाना असं नाही आहे, तुम्ही सगळं नीट तपास करा. पण त्यांचा त्यांना कागदपत्र चुकीची दाखवली गेली, त्यांना मिसगाईड केलं गेलं आणि त्यांनी ती घेतली, त्यांच्या त्यांच्या समजप्रमाणे घेतली. आणि घेतल्यानंतर ज्या पद्धतीने, कारण की त्यांचा आणि बाजीराव पवार यांचाही वाद होता. बाजीराव पवारनी काही तीस चाळीस लाख रुपये त्यांच्याकडनं उचललेले होते आणि तो देत नव्हता, ह्या त्याचा राग होता. आणि माझ्यावर काय राग असेल माहिती नाही मला, पण त्यांनी ते घेतली आणि त्या घेतल्यानंतर त्यांनी जे सगळी कागदपत्र केली तयार, ही प्रदीप शहाचं एकट्याचं काम नाही आहे. आणि ही सगळी कागदपत्रामध्ये फेरफारमध्ये सिटी सर्वे अधिकाऱ्यांना मॅनेज करून लाखो रुपये देऊन हे सगळं कागदपत्र बनावट करून आणि खरेदी खत तयार केलेलं आहे. आता पोलीस एफ आय आर दाखल झालेली आहे, पोलिसांचा तो तपास सुरू आहे. थोड्या दिवसांनी आपल्याला प्रत्येक गोष्ट माहिती पडेलच. हा तपास योग्य दिशेने चालू आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टीने जर सगळं निघालं तर कळेल की कशा पद्धतीने सिटी सर्वे ऑफिसर कशी चुकीच्या लोकांना मदत करीत आहे. मदत सिटी सर्वे जर केली तर सर्वसामान्यांनी मिळकती घ्याव्या का नाही घ्यावा, आणि घ्याव्या त्या मोक्याच्या जागा सांभाळायच्या कशा, इतका ग्रहण प्रश्न आला आहे. आणि एक विधवा महिला आहे, तिची लहान पोरं आहे, त्याची दया कोणालाच नाही, ना सिटी सर्वे अधिकाऱ्याला ना घेणाऱ्यांना देणाऱ्यांना काहीच नाही. आणि मी मदत करतो म्हणून माझ्या विरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून मला यांना मदत करण्यापासून वंचित करावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. स्वस्तिक टाकीज त्यांनी बेकायदेशीर पाडली. त्यांना एकच होतं की त्यांनी त्यांच्या खरेदी खतात संपूर्णपणे स्वस्तिक टाकीज लिहून घेतली म्हणून आणि तो कब्जा करून घेतला, म्हणून त्यांना असं वाटतं की आता हे सगळं होईल, त्यांचा सगळा प्रोग्राम सगळा सिव्हिलमध्ये जाईल, हे लोक आपल्याकडे नाक घसतील आणि कॉम्प्रोमाइज करून घेऊ, या हिशोबाने त्यांनी धडाधड ती पाडली. पाडताना कोणतीही कोणत्याही डिपार्टमेंटची परवानगी नाही आणि असं असताना हे जे काही बेकायदेशीरपणा दरोडा केला आहे यांच्यावर तो गुन्हा दाखल व्हावा असं रेखा शाह यांनी धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. त्यांचा जबाब जबाब झाला आहे, ते अजून जबाबाला येत नाहीये असं आम्हाला यांना पोलीस स्टेशनमधून कळालं.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.